गुड मॉर्निंग मंडळी. तर आता आपलं गुड मॉर्निंग मंडळी. तर आता आपला दिवस दुसरा. आता आम्ही जरा म्हणजे स्वच्छ झाल्यानंतर आता आम्ही म्हणजे ब्रश वगैरे झाला तर नाश्ता करून आम्ही वाट बघत होतो. आमच्यासोबत एक ग्रुप येणार होता 25 जणांचा. तो <laughs> तो ग्रुप आता पोहोचला आहे आणि आम्ही आता पोहायचं नियोजन केलं त्यांचं उरकसर 10 मिनिटाचं आम्ही नदीत हे यार जाऊया की मग जा टावेल घेऊन या. तर मग आम्ही आता पोहणार आहे आणि नंतर थोड्या वेळानं 10 मिनिटात आम्ही पुढं प्रस्थान करणार आहे आमच्या किल्ल्यासाठी. बोट वगैरे.
सज्जनगड बघायचं म्हणजे ते लगेच येणार आहे.
काय नाही, ते कुठं जायचं आहे यार त्यांना ही तर लागेल की.
आपण जाऊ शकतो.
तर मंडळी, आपण थोड्या वेळानं भेटूया आता. पोवायचं इथं नाही तर आपण बोटीत जाऊया.
ट्रॅव्हल्स मध्ये.
Bye bye guys. निसर्ग कसलं भारी दिसतंय माहित आहे. ही आहे कोयना नदी. आता आमची बोट थोड्या वेळानं निघणार आहे, तोपर्यंत आम्ही झालंय पवायचं नियोजन. आणि ही आमची बोट आहे. मागाशी आम्ही ह्याच्यातनं गेलतो, त्या बोटमध्ये जाऊन बसणार आहे. हा काही प्राणी भारी आहे माहिती आहे इथला कार्यक्रम सगळा. अरे या की घेऊन. अशा तऱ्हेने आपण पोहोचलेलो आहे. आपल्या बोट आता तयार झालेली आहे. आता आपला प्रवास सुरू होईल वासोट्यासाठी आणि आम्ही आता निघालेलो आहे. और ये हम आसमान की ऊंचाइयों में.
नीले बादल के नीचे.
नीले नीले
ए, बंद कर, बंद कर.
बस, बस.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे. मंडळी, इथं बघा, आम्ही बोटमध्ये आम्ही चाललोय आता.
झालेले थोडं काय.
हे माग बघा, पाणी दिसतंय.
मागं पाणी पाणी आहे.
चारों तरफ पानी ही पानी. और ये हम पानी के बीच में, सात समुद्र पार.
अशा तऱ्हेने आपला बोटीचा प्रवास चालू झालेला आहे. तर हे एक मठ आहे. काल जे आपल्याला माणसं भेटलेली ना दोन, ती ह्या मठात येत होती. आणि आपण आता एक दीड तासाचा आपला बोटीचा प्रवास आहे. आपल्यासोबत एक वारकरी ग्रुप आहे, त्यांचे काहीतरी आहेत. ही आपली मंडळी आणि आपल्या मागं अजून एक बोट येते, ती ह्यांच्याच ग्रुपचे. आणि आपण निघालेलो आहे वासोटा किल्ल्याला. आता पुढचं बघू काय होतंय. फुल समुद्र खोल बिल आहे, भारी वाटतंय अजून तरी. बघू मंडळी. Hi guys. Driver म्हणून अपॉइंट केला आता आज गडी. निर्या फिरव इकडे, निर्या इकडं. हा फिरव, दिसू दे अरे फिरव. हा तिकडे तिकडे. ओके. अशा तऱ्हेने बोटचे डायरेक्शन चेंज झाले. ड्रायव्हर म्हणून ठेवलाय, रोज जीपे करणार आहे फक्त, बास झालं, संपला विषय. तर आपला वासोटा किल्ला दिसतोय. हा येतो वासोटा किल्ला. हा येते नागेश्वर सुळका काहीतरी, कुठलाच सुळका काहीतरी म्हणतात त्याला. आणि इथनं आपल्याला ट्रेकिंग चालू करायचं. तो का तिथं बोट थांबल्यात सगळ्या. आणि इथनं आता आपण जवळपास लोकेशनवर आपल्या पोहोचलेलो आहे. आता आपण इथनं ट्रेकिंग चालू करूया. तिथं उतरल्यानंतर पुढचं सांगू काय असतं ते. आता ते किती वाजलेला, एका तासातच आमचा प्रवास कंप्लीट झाला. म्हणजे जेवढा वाटतं तेवढा तर नाही प्रवास. आता इथनं आपलं ट्रेकिंग चालू होईल. तर बाय बाय गाईज, आपण तिथं पोहोचल्यावर भेटू तुम्हाला. आपली बोट पोहोचलेली आहे. आपलं ट्रेकिंगला सुरुवात झाली. पहिल्यांदाच उतरताना जंगलामध्ये उतरलोय. इथनं पुढं आता सुरुवात होईल. आणि आपल्यासोबत चलो गाईज, चला. <laughs> जीन्स पॅन्टवर सगळे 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 जीन्स पॅन्टवर निघाले ट्रेकिंग करायला. जीन्स पॅन्ट चार सगळे जीन्स पॅन्टवर आहेत. ट्रेकर झालेत. कसलं भारी जंगल आहे. तर आता इथनं कुठली वाट आहे काय माहित नाही. इथनं पुढं कसं जायचं आहे, आता यांच्यासोबत जायचं आणि यांनाच माहीत असतात. बघू आता पुढं काय होतंय. चलो गाईज, बघू आता पुढं एखादं लोकेशन भेटलं आपण तिथं सांगू. Bye bye guys. उतरल्यानंतर पहिल्यांदा ती जिथं फोटो काढतात तो बोर्ड तिथं आहे. आणि उतरल्यानंतर इथं चेकिंग वगैरे करतात. आणि ही पहिली लोकेशन आहे म्हणजे उतरल्यानंतर तुम्हाला, म्हणजे आता एवढे जणांचं झालंय पण तिथं कुठं हे करत नाहीत. आता ह्या लोकेशनवर चेकिंग वगैरे होती. आहे रे, नाही मागं राहत मी मागं कसं, अरे तुम्हीच राहताल मागं. बघू. ए डोका पडलाय काय. इथनं आपली ट्रेकिंग सुरुवात झालेली आहे. Let's go guys. Neeraj sir full जोशमध्ये, नंतर झोपणार आहे जाऊन. आणि अर्धी मंडळी.
शिवाजी महाराज की
जय.
नदी होती नाही, मगाशी तिथं वडा होता, इथे मोठी नदी आहे. त्याच्यातलं पाणी आटलंय. आता आपण निघालो वासोट्याच्या आपलं हे रूट आहे आणि आधीमध्ये म्हणजे असे लोकेशन आहेत, म्हणजे रस्ता पूर्ण क्लिअर आहे, त्याचा काही विषय नाही. एक ट्रेक लीडर सोबतच आहेत आमचे, एक वारकरी म्हणून काहीतरी त्यांचा ग्रुप आहे, त्या ग्रुप सोबत, हां, त्यांच्यासोबत आम्ही आलेलो आहे.
गडकोटऱ्यांचे वारकरी.
तर आता पुढे बघू आपण काय होतं. आता हे निघाले तो काही त्यांच्याच ग्रुप आहे, तर आपण भेटू पुढं गडावर. बाय बाय काय. फक्त बोर्डचा काढ. तर इकडून इकडे की मला व्हिडिओ काढतो.
हम्म.
तर इकडून भैरवनाथ मंदिराकडे जायला रोड आहे. हे तुम्हाला व्हायरल लोकेशन ते हनुमानाचं आणि गणेश मंदिर जे असतं ना, ते इथं आहे सुरुवात. तिथं म्हणजे इथं सगळेजण फोटो वगैरे काढतात. ते लोकेशन जरा पुढे घे तिथं.
हं.
फोकस, कॅमेरामॅन फोकस करू. पहिलं लोकेशन आपलं लागतं. हा बस, फोटो काढ, फोटो काढ. लय लय कठीण टप्पे पार केल्यानंतर लय म्हणजे अर्धी जण इथं आडवी झाल्यात आणि आपण आता अजून एक कठीण टप्पा पार करणार आहे इथून जाऊन. सिद्धू, हाय मंडळी, चला इथं कोसा. हा चल सिद्ध इथं.
काय?
तर आपला कॅमेरामॅन सिद्धू के साथ हम शूट कर रहे हैं.
चला.
तर कठीण टप्प्यात.
चला पटकन पटकन चला.
ओके.
आता आम्ही हा शॉर्टकट घेतलेला आहे, शॉर्टकटनं चाललोय.
जीवन में आगे बढ़ना है तो शॉर्टकट बहुत जरूरी है.
हे चालू आहे ना उम्या?
हो हो, चलो. तर सिद्धू कॅमेरामॅन सिद्धू के साथ reporting Om Chavan.
हा चल चल चल.
Bye bye guys.
Om Chavan captain आहेत आमचे.
कॅप्टनला मागं ठेवलं. बंद कर, बंद कर. तर आपल्यासोबत नवीन एक कपल जॉईन झाले ते आणि सात जन्मों का संसार आपला कोण हो, ह्याचं नाव काय? सिद्धू किमू.
मुसेवाला.
बघितलं, पायऱ्या चालू झालेल्या आहेत आपल्या.
फाजीलपणा चालू झालेला आहे गाईज.
गाईज, आपल्या पायऱ्या इथनं चालू झालेल्या आहेत. आपलं लोकेशन आता किती लांब आहे आपल्याला काही माहित नाही, पण आपण निघालोय वाटचालीकडे वारकऱ्यांसोबत. म्हण की निर्जा, निर्जा म्हण की.
कांद्याच्या भरणीला आग लागली तिकडे, काय तू बघा.
सांडल का कांदा सांडल. चलो, सगळ्यांचा घामटा निघालाय. अर्धी मागं ट्रेकर मंडळी थांबली, अर्धी जणांचा जीव हातात आलाय. आम्ही काय नॉर्मल आहे, म्हणजे अजून तर काय वाटत नाही. पुढे गेल्यावर काय होईल काय माहित नाही. तर निघाले सगळी पुढं. आता अजून कितीतरी अर्धा का पाऊण तास आहे, बघू आता पुढं काय होतं. तोपर्यंत आपण भेटू नंतर. नॅचरल स्पा आपला, सगळी मंडळी स्पा घेत थांबलेले आहे आणि आपला नीरज सांडत आलाय, तीन चारदा सांडलाय. चला, कसलं भारी आहे, कसलं भारी आहे पाणी बघा, निर्मळता पाण्याची.
हे हा हा वाघ तसंच म्हणा.
त्यानंतर हो का इकडं जायला रोड आहे नागेश्वर सुळक्याकडं, आपला हे वासोटा ह्या साईडला आहे. आपल्या गडाला जायला हे रोड आहे. नागेश्वर नागेश्वर सुळक्याचा वेगळा ट्रेक असतो आणि वासोट्याचा वेगळा ट्रेक.
दोन साईड आहेत.
दोन्ही सोबत एका दिवशी होत नाहीत. त्यासाठी इकडून एक वेगळी वाट लांब जाते आणि इकडून वासोट्याकडं. आता आपण निघालो वासोट्याकडे. चलो काय, let's go.
Let's go.
आता का तो रील मधला मेन तिथं बोर्ड आहे, ते घ्यायचं राहिला, तो थोडा विषय. तर आपण आता वासोटाचा इथनं काहीतरी 10, त्या बोर्डपासून एक 10 का 15 मिनिटाच्या अंतरावर वासोटा आहे. आणि इथं म्हणजे जे अवघड, ज्यांचं वजन जास्त आहे त्यांना चढायला खरंच अवघड आहे, त्यांचा घामटात निघणार आहे. तरी आपण आता ऑलमोस्ट पोचत आलो आहे. आपण गडावर गेल्यावर पुढचा व्लॉग स्टार्ट करू. तोपर्यंतसाठी बाय बाय गाईज. हो ना, आपण
पळत आला म्हणून मी पण पळत आलो.
तिथनं तिथनं आपण चालू केलंय आणि आपला गड हो का इथनं सुरुवात आहे आणि
काय बाबा.
असा इथपर्यंत गड आहे. आणि आता ऑलमोस्ट पोहोचलोय, आता वर पोहोचणार आहे आपण. तर निघालोय आपण असं पूर्ण इथं इथपर्यंत. आता इथनं आता जिथं आलोय ना तिथनं स्ट्रेट आहे सरळ.
गेले गेले.
गेले गेले गेले. आता लास्ट स्टेज आहे, आपण आता वासोट्याच्या जवळ आहे. चलो गाईज. हो का, हे आहे फर्स्ट. म्हणजे इथं मी ऐकलंय की इथं ही होतं, म्हणजे दरवाजा होता वाटतं काहीतरी. ही इथनं पहिल्यांदा सुरुवात होते. ही किल्ल्याची इथनं सुरुवात झाली. आता आपण किल्ल्यावर पोचलोय. इथं दरवाजा होता. हो का, दरवाजाचं खिडकीसारखं काहीतरी दिसतंय. हे आता पोचलोय आपण आता इथनं. हो का, हे पोचलेत सगळी. वासोटा किल्ल्याचा बोर्ड लिहिलाय. नंतर
विरा विरा ओमे विरा.
हनुमान मंदिर हो का इथं.
इथं थांब, इथं थांब.
आता एक एक लोकेशन बघत जायचं. वासोटा किल्ल्यावर अजून एकदा पोचलं की हनुमानाचं अजून एक मंदिर आहे काही म्हणजे चढल्या चढल्या एक गड चढल्या चढले. आणि इथनं वासोट्याचा बोर्ड आहे. तिथे एक कुठलं तरी हे काय म्हणतात त्याला, एक मिनिट, तलाव तलाव. इथे एक तलाव आहे, बघू शकता. आता आम्ही इथं जेवायला बसलोय. तिथनं त्यांनी डबा दिला. आम्ही जे बुकिंग केलं 1100, त्याच्यात डबा आणि चपाती आणि भाजी. ही काय मामाने बी आणली. आणि इथं राजवाड्याचा अवशेष होता. मामा, कुठला काय राजवाडा होता इथं? पडला काय? सांगा हे माहिती जरा राजवाड्याची.
राजवाडा एवढंच होता.
फक्त इथं राजवाडाच होता.
फाउंडेशन बांधलं होतं.
आणि ते तुरंग होता ते कुठं होता? म्हणजे पलीकडे का राजवाडा? म्हणजे इथं काय दिसत नाही की मामा, हे दगड तर कुठं आहे ते?
दगड तिकडे सर्व होतं, बांधला कसला बघितलं का?
हा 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 तर इथं बघा राजवाडा होता पूर्ण.
राजवाडा तसं तोडा नव्हता माझ्याला.
आणि ह्यांनी थोडी तोडलाय, पाडलाय आपलं.
पडलाय.
आणि ही अख्खा राजवाडा हो निर्जय हो, ही राजवाड्याची ही लाईन आहे. ही पूर्ण राजवाडा आहे, पूर्ण राजवाडा. आम्ही इकडं पाऊस.
हे गप्पे काय मामा कुठला कुठं पुढचा ना?
अलीकडचा 2 नंबरचा.
2 नंबरचा. हा तो का तो पुढचा दिसतोय तो नागेश्वर सुळका.
पुढे जायचं नाही.
नाही जात. आणि हो का ही कुठला ही आहे बाबूकडा कुठं आहे?
तिकडे ना, चला तुम्ही या माझ्या मागे.
चला चला. ते नागेश्वर सुळक्याचा ह्यो पॉइंट आहे. आणि इकडं फोटोग्राफी शांतपणा चालू झालाय ओम्याचा.
मामा एकच मिनिट.
नागाच्या मंदिरापासून आता ही वाट आहे ती बाबूगडाकडे जाते. आपण आता बाबूगडाकडे निघाले. पहिल्यांदा आता आपण बघितलं हो का हे मगाचं हनुमानाचं मंदिर इकडून लेफ्ट साईडने पडलंय सगळं. आणि आता आपण हनुमानाचं मंदिर झालं की आता आपण निघालोय बाबूगडाकडं. तर बाबूकडा आणि काही काहीतरी आहे वास्तू, ह्याला काय म्हणतात मला ते व्लॉगमध्ये बघितलेलं मी, ह्याला काहीतरी नाव आहे, I don't know but नाव आहे ह्याला काहीतरी काहीतरी आहे अजून. अशा वास्तू आहेत, ते सगळं पडलेलं आहे माहिती आहे पूर्ण. म्हणजे एक चांगला किल्ला होता त्याला उद्ध्वस्त केला आहे. आता ही दिसते, ही खाली जायला गुफा असणार I think so. ही गुफा बंद पडली आहे. अरे हो मॅ हो किती गुफा दिसते. मी बी व्हिडिओ ब्लॉग मध्ये बघितलेला. अरे इथनं ओम्या गुफा असणार आहे. अगं म्हणजे हित नाही ना खाली, हिथनं असणार आहे पण मुजवली ही तो तिथनं पायऱ्या आहे त्या. ह्यो चोर ती थांबकी विचारू त्यांना, चोर दरवाजा असणार आहे ह्यो. तिथं दगड दाखवाय. हे सांगा याची माहिती जरा.
ते चुना घाटायचे.
मग काय घाटायचं म्हणजे बांधकामासाठी का चुना घाटायला?
चुना घाटायचं.
मोठे मोठे दगड टाकायचे.
इथं बहर आहे.
इथं काय
हाय ना बहरा इथं वर निघालाय.
म्हणजे काय काय?
ह्यांच्याकडे दाखव. आणि त्याच्यात सांगा, कॅमेऱ्यात सांगा.
हा माय जोरात सांगा जरा.
हा बहरा जे काढलेला आहे तो खाली तळाला बहरा काढलाय, तो चोरटा बहरा इथं वर काढलेला आहे.
म्हणजे हा तिचा चोर दरवाजा ना, मग मुजवली
चोरवाट.
हा, त्यामुळे
हा तेच आम्ही म्हणतो.
बर.
का मुजवली काय? का मुजवली? चला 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 चला. तर आता आपण बघितलं ही चुना घाटायचं काहीतरी, म्हणजे आधी ती बांधकामासाठी वापरत ना चुना, ते चुना घाटायसाठी करतात. आता आपण निघालो बाबूकड्याकडं. असंच 2-3 काही काही प्राईम लोकेशन आहे का इथनं आम्ही मग सांगितलं ती नदी दिसते तिथनं आलोय आम्ही. तर निघालोय आपण वाटाकडं. आपण पॉज घेऊ एक आता. इथं झोपल्या जरा जर. हा हा चालूच आहे. बघा इथं पाण्याच्या टाक्यात मामा हे खराब पाणी आहे.
पूर्वीची तळी होती.
हा.
तर पूर्वी हे लोक पाणी प्यायचे.
हा.
आता सगळे पब्लिक आल्यामुळं आणि खराब केल्यामुळे हे पाणी पित नाहीत.
खराब केले, पाणी पित नाही ते. मग इथलं पाणी आता खराब आहे. मग सांगितलेलं खालीच की इथलं पाणी पिऊ नका.
एक मिनिट. 7 वर्षात ना कारवीला बोलायचं होतं.
7 वर्ष. हा.
पण कुठले आहे ह्यातले कारवी?
महार कारव, इथे कारव.
ह्यातले झाड दाखवा की.
ये ना दाखवतो.
कारवीचं. 7 वर्षात ना एकदा, म्हणजे 8, 7 का 8 वर्षात ना कारवीची फुलं येतात फक्त एकदा. मामा, आता लास्ट टाइम कधी आली ती फुलं?
होय. ह्या वर्षी आली की.
ह्या वर्षी आलती काय? आता कुठं आहे ती?
इथं कारव नाही.
गेलं सीझन, म्हणजे ह्याच वर्षी. आता नंतर 8 वर्षाने येणार. तर आता हो का, ही आपली मंडळी आलेली आहे आणि आता निघालो आपण. हो का, बाबूकड्यावर आपण.
न्यायालंकार मंडित शस्त्राचा शस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधरा प्रौढ प्रताप पुरंदरा शास्त्रीय कुलवंतस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज के
जय.
धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज के
जय.
नमो पार्वती पते.
हर हर. बाबूकडा आहे. कसला दिसतो.
जय भवानी.
जय शिवाजी. इथनं रिटर्न इको पॉइंट आहे ह्यो. इथनं रिटर्न आवाज येतो.
अरे व्हिडिओ काढ की आवाज तसा तो.
नाही, रिटर्न एवढं कॅप्चर नाही करणार आहे. कसलं दिसतंय.
पूर्वीला तिकडे लोक जायचे ते. हा, तिकडे बघायसारखं नाही का? हेच बघा. हा बाबू कडा. हा, ते तिकडे पुढे आहे. हा, तिकडे जाऊन पहिलं बघायचं. तिकडे पुढे झाला. आता हा पॉईंट बघितला, तो पॉईंट बघायचा.
इकोसाठी आवाज.
हा हा आवाज करा ना.
अनिरुद्ध.
तिकडे आहे.
जिथून खाली फेकायचे.
तिकडे तिकडे पुढं पुढं. हा, आवाज द्या, आवाज द्या.
ओके.
थोडं लोक
कडे लोट. पण आता मगाशी सांगितलेलं जे राहिलेलं त्या लोकेशनवर आलोय आणि इथं तुरुंग आहे. हो का, ही एक मंदिर आहे. ह्या कुठल्या देवीचं नाव नाही माहित मला, पण इथं मंदिर आहे आणि इथं तुरुंगाचं आहे वाटतं अवशेष. हो का, इथं तुरुंगाचे अवशेष आहेत इथं पुढं. आता पलीकडे नको जायला, थांब, पलीकडून जागा आहे बघ. तिथनं जायला जागा आहे. असं मंदिर आहे का इथं. आणि इथं एक पॉइंट आहे त्या साईडला, इथं फोटो काढतात सगळे. आता मंदिरात जाऊ. ह्या पॉईंटचं नाव माहिती, इथं तुरुंग होता, हीच असेल.
ते दगडाचं बांधकाम केलं असेल कसं?
हा, कसं?
कसं केलं असेल सांगा ना पूर्वीच्या लोकांनी.
खालनं ना?
हं?
हा, माती नंतर भरली काय?
मग तिकडनं निकडं बांधून घेतले.
दोन्ही साईडनं बांधून घेतले.
हा.
ते ते दादा दाखवतोय ते थोडा ना भारी आहे ती बनवले. आता व्हिडिओ मध्ये दिसत आहे काय माहित नाही का? बोल की. थांब एक मिनिट मामा, ह्याची माहिती दे की.
हा महादेवाचं मंदिर आहे.
महादेवाचं. हा.
हे पूर्वीलाच बांधलेलं आहे.
हा.
स्थापन झाले ते वेळेपासून.
थांबे आणि
चला चला चला, जाऊन या पटकन.
हे तुरुंग आहे, तुरुंग.
खाली जायला तुम्हाला उशीर होईल.
नंतर तर मग अशी ती बुरुज नंतर राईट मारून इकडून खाली जायचंय.
ही पॉइंट आहे.
कुठला पॉइंट आहे? पॉइंटचं नाव माहित नाही, हळूया. तर आता या पॉइंटवर आलोय आपण. इथं मगाशी म्हणलेलं बघा बांधकाम, तर इथं हे दगडाचं अख्खं बांधकाम आहे. हे अख्खं बांधकाम दगडाचं आहे पूर्ण. आता बघू शकता तुम्ही बघा, हे पूर्ण दगडाचं बांधकाम आहे. आता मला दिसत नाही किती दाखवलं मी तुम्हाला. हे पूर्ण मातीचं.
ह्याच्यावर गेलो असतो 70-70 रुपये वाचलं असतं.
पहिला.
<laughs>
आधीच मला 140 लॉस झाला.
आणि इथं पूर्ण दगडाचं बांधकाम आहे. इथं बघा ती तेल सोडायसाठी असतं ही जी ती विषय. इथं काय माहित नाही, इथनं पण तेल सोडायचंच असेल ती चढतात त्यांच्यासाठी. अख्खा गड पाडला अख्खा. इथं दरवाजा होता. हा,
संपलं.
झालं.
आताशी ब्लॉक चालू झालाय.
ब्लॉग मगाशी तिथनं आलो आपण, ती मंदिर आणि इकडं आलोय.
लागले. लागलं. ए, उडी मारणार सगळ्यात मागं राहिलाय.
आणि इथं म्हणतात ते तुरुंग. ए उडी.
नीरज.
इथं बघा तुरुंग आहे म्हणतात, पण काय माहित कुठं तुरुंग आहे. इथं कडेलोटचा पॉईंट आहे, तिथं पुढं असेल. आणि आता हे पूर्ण अख्खा I think so point झाले सगळे गडाचे बघितले, एवढेच पॉईंट आहेत. आणि आपली गँग Vasota successfully completed.
Vasota completed bro.
Bro, Vasota completed आहे.
Trek leader जिंदाबाद. आणि हो का, इथं कडेलोटचा पॉईंट आहे. काय फ्लॅश लावले?
फ्लॅश लावलंस.
Good job, good job.
Sorry bro, sorry bro.
Good job bro.
Flash लावल्यामुळे एवढी लाईट आली ते. <laughs> हो का, कडेलोटचा पॉईंट आहे भाई साहब.
अरे औषधच नाही.
नीट.
नाही काय इथं एवढं? हो काय, मला वाटलं कडेलोटला पॉईंटला काय तर असेल. हो, कडेलोट पॉईंट आहे,
काय करतो?
अरे कडे लोट कुठं आहे बंद?
कडेलोट पॉईंटच आहे ह्यो.
नाही.
नाही इथनं मरणार नाही किंवा
अरे तिकडं आहे का ती बाबू?
हात पाय मोडेल.
बाबू कडा नाही हा बा. मग जेल कुठं आहे का सांगितलं नाही बरं का माहिती आपल्याला नीट.
जेल कुठं आहे?
बघ बरं सर्च कर आता.
हे तर टाकला असलं की आपण उभं राहिलं तरी मरल.
हे हा हा तिथनं मरल.
आता उभं राहिलं तिथनं पण मरल.
हा जेल आता हो का, तो कुठला तरी बुरुज आहे तो आता कुठे गेला आपण जिथं आता मगाशी फोटो काढला आम्ही ग्रुप फोटो ना ती, आणि ती मंदिर आहे पलीकडं, आणि तिकडून आपण आलतो त्या साईडनं. हा, आणि आता ही कुठला पॉईंट आहे आम्हाला ती काय माहित नाही, पण ह्याला म्हणतात की काय म्हणतात काय
अरे माहिती काढून नंतर हे करतो, अपडेट करतो.
नंतर अपडेट काय आता काय अपडेट करणार कसं आता ही डबल एडिट नको.
नाही, मध्ये एडिट करतो ना, लिहून.
हा लिहून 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 पाठवेन आम्ही काहीतरी.
तर आता आपला अशा तऱ्हेने सक्सेसफुल कंप्लीट झालाय. आता आपल्याला डबल तिथपर्यंत जायचं आहे. आणि बाकीचं आमच्यासोबत एवढा उशीर बघितलाय, असं एक 3-4 तासाची फिल्म तयार केली आम्ही. एडिट किती होणार आहे माहीत नाही. तर ओम सुकटे, काय तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे की आमची
तिथनं रोड आहे, रोड आहे.
हे दामे.
आता ट्रिप एक नंबर झालेली आहे.
हां.
तुम्ही पण करू शकता.
हां.
गुगलवरनं, नाही तर आमच्या ह्याच्यात काही नाही नाही.
ब्लॉगमधनं.
डिस्क्रिप्शन मध्ये लिंक.
तेच की डिस्क्रिप्शन मध्ये नंबर बिंबर दिला जाईल.
हां, त्या ते मॅनेजमेंटवाला आपला भारी होता.
एक नंबर मॅनेजमेंट वाला आमचा एक नंबर होता. त्यांचं जर जेवण तुम्ही खाऊन बघितलं ना, हॉटेलपेक्षा कडक.
मॅनेजमेंट भाई ना कडक हॉटेलपेक्षा एक खरंच एक नंबर बनवलेला.
एक नंबर हॉटेल.
महेश, महेश, आपलं काय म्हणणं आहे तुमचं ट्रेक बद्दल?
माझं फक्त एकच म्हणणं आहे की ह्यो ओम चव्हाण जो आमचा
ट्रेक लीडर म्हणून पॉईंट केलं म्हणजे नियुक्ती केली पाहिजे माझ्या.
ट्रेक लीडर हा नियुक्ती केली ना हो, ह्याला असं
अक्षय पाहिजे.
एकदम चक्का आहे.
ए भाई,
काढून इथून फेकून दिला पाहिजे, इथून इथून फेकून दिला पाहिजे.
आता बघा, चांगला ट्रेक आणला, इथपर्यंत आणलं, सगळं मी केलं तरी त्रास आहे तुम्हाला.
चांगला ट्रेक नाही, ह्या आमच्या ट्रेक लीडर मुळे आम्ही संध्याकाळी
काल आजारी पडलो त्यामुळे मी.
अरे बास की कालच किती?
9 वाजता चालत आम्ही रस्त्याने गेलोय.
हा भाई, माझा माझा पण म्हण.
आणि आता आता ती बाबांनी नीट सांगितलं नाही आम्हाला जेल कुठं आहे, ती बाबूकडे फक्त दाखवला.
हम बोलेंगे, हम बोलेंगे.
हा.
आता हे ह्याचं पण नाव माहित नाही, फक्त आम्ही फिरतोय या.
त्याचा काही विषय नाही, आपण काल सकाळी लवकर आलो तर ह्यांच्यावर यायला लागलं असतं आपल्याला.
हा हा, पुढचं तुझं.
तू बोल रे, मी पुढे बोलतो.
हा.
ट्रिप एकदम मस्त झाली भावांनो, खूप मजा आली.
हम्म हम्म.
तुम्ही पण करा.
चिमू
चला.
बाकीच येत नाही काय?
चिमू
हा.
असं एखादं नियोजन करत असेल तर
ओ
हा.
प्रॉपर गाईड कोणाच तरी आणा आणि
ओ आ.
ओ ओ हो ओ, बस बस.
हे म्हणायचं.
हा.
आणि जर तुम्हाला जर इथे यायचं असेल तर तुम्ही सगळ्यात अगोदर 500 रुपयाचे बिस्किट आणि कुरकुरे खालून घेऊन या.
हा. हा, आणि पाणी.
आणि
अरे कागद टाकू ना, कागद कुठं पण टाकू ना.
पाण्याची
किल्ल्यावरती खायला काय सुद्धा नाही.
घाण
पाणी तर 100 रुपयाला बॉटल आहे, 100 रुपयाला बॉटल आहे.
100 रुपयाला बॉटल आहे. हा.
आणि काय नाही, फक्त तुम्हाला दाखवतो, आम्ही कागद बॅगेत ठेवलेले आहेत.
हे बघा कागद आमच्या बॅगेत आहे ती
बॅगेत
हा, 500 रुपये डिपॉझिट जप्त होईल. 500 रुपये डिपॉझिट लागतं.
500.
आणि आपला आता खर्च आता अजून एकदा, अजून एकदा.
डिपॉझिट जप्त नाही, आपण किल्ला खराब करा ना, ह्याला काय बोलावं जायला.
हे एक मिनिट धर, आता मला शूट करा एक मिनिट निर्जा. तर मंडळी, अशा तऱ्हेने आपण सक्सेसफुल एक ट्रेक कंप्लीट केलाय. आणि आपला किती खर्च झाला असं माहित आहे? आपले जे खालचे जे होते ना मॅनेजमेंटवाले, त्यांनी 1100 रुपये घेतले फक्त आमचा यायचा जायचा.
हा
आणि आम्ही किती सातारामधनं किती 70 रुपयाचं तिकीट आहे, 70 रुपये आलो, त्यांना घ्यायला बोलवलं आम्ही, बरोबर 1100 रुपये दिल्यात.
हा.
आणि इथं वर काय फक्त खायचंच आणलं असेल आणि पाण्याची बॉटल, बाकीच काही खर्च होत नाही. तुम्ही फक्त आहे ना एक 1300 रुपये अख्खी ट्रिप प्लॅन करू शकता. एक नंबर टेंट बिंट तुम्ही एकदम म्हणजे मजा येईल तुम्हाला. आणि आज I think so orchestra आहे, त्यांची गावाची जत्रा आहे. जर चुकून थांबलो आम्ही, ऑर्केस्ट्रा म्हणजे केले बाई नसते, तर मग ते जर आम्ही चुकून थांबलो तर ह्याच्या पुढचं कंटिन्यू करेन, त्याचा वेगळा करेन किंवा ह्याच्यातच टाकेन. पण आजच्यासाठी एवढाच. आणि बघू आता ह्याच मेमरीज घेऊन आम्ही नंतर पुढे जाणार आहे. सो बाय बाय गाईज, भेटू पुन्हा पुढच्या नव्या ब्लॉगमध्ये.
ऐक,
आणि सबस्क्राईब करा भाई, मागच्या वेळेस म्हटलेलं नका करू.
400 रुपये तिकीटला 100 रुपये खायला घेतला
क्षितिज वेडेला सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. ते 500 सबस्क्रायबर्स लवकरच लवकरच कंप्लीट करा.
त्यातले 1000
पुढचा ट्रेक तुमच्या पैशाने करू आपण. Bye bye guys. असं तर वासोट्याहून आपण रिटर्न आलोय. आता आपला माणूस म्हणजे निर्जा चेकिंगला गेलाय. एक मिनिट माहिती सर, तो का तिथं चेकिंग करायचं आहे. तर मग चेकिंग झालं की आता आम्ही निघणार आहे. आपली बोट एक 3-4 मिनिटात जाईल. आणि अशा तऱ्हेने आपला वासोटा खरोखर कंप्लीट झाला आहे. खाली येऊन सक्सेसफुली स्पा वगैरे जिंद्या केल्यात आपण. आता खूप मंडळ आहे, जाऊया आपण. Let's go guys, end of this vlog, end of day 2. Day 3 असला तर येऊ, नसलं तर संध्याकाळी नसलं इथं तर आम्ही घरी गेलो तर नाही, अजून आहे तसं त्यांना भेट द्यायचे, अजून एक पार्टी येऊ शकतो.
संध्याकाळी करेल की आपण. संध्याकाळी करेल ना आपण तिथं.
Bye bye guys.